वाजत गाजत या, गुलाल उधळत या जल्लोष मेळाव्यासाठी ठाकरे बंधूंनी एकत्र आवाहन केलेलं आहे. मराठी जनांनी सरकारला नमवलं, आम्ही वाट पाहतोय, ठाकरे बंधूंचं हे आवाहन सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे आवाज मराठीचा, मराठी मतांनो, भगिनींनो आणि बांधवांनो, सरकारला नमवलं अशा भाषेत यावेळी ठाकरे बंधूंकडून आता महाराष्ट्रातील जनतेला या मेळाव्यासाठी आवाहन करण्यात आलेलं आहे. ते त्यामुळे एकंदरीतच गेल्या काही दिवसांपासून हिंदी सक्ती विरोधातला मुद्दा राज्यभरात गाजत होता. तर त्याच दरम्यान दोन्ही ठाकरे बंधू एकत्र पाच जुलैला मोर्चा काढणार होते. मात्र त्याच पूर्वी राज्य सरकारकडून हिंदी भाषा सक्ती विरोधातला जी आर रद्द करण्यात आला. त्यामुळे पाच जुलैला जो मोर्चा हिंदी सक्ती विरोधात निघणार होता त्याच निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी आता त्या विजयी मेळाव्यासाठी आता ठाकरे बंधू एकत्र जल्लोष मोर्चा काढणारे, जल्लोष मेळावा साजरा केला जाणारे, विजयी मेळावा हा असेल. आणि आता त्याच पार्श्वभूमीवर आवाज मराठीचा असं म्हणत ठाकरे बंधूंनी महाराष्ट्रातल्या जनतेला आवाहन केलंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, आवाज मराठीचा महाराष्ट्रातल्या जनतेला ठाकरे बंधूंकडून हे आवाहन करण्यात आलेलं आहे, का अधिक अपडेट?
अंकिता, ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी काही वेळापूर्वी एक ट्विट केलंय. त्या ट्विटमध्ये एक पत्रक आहे, त्या पत्रकात असं म्हटलंय, आवाज मराठीचा, मराठी मतांनो, बंदी भगिनींनो आणि बांधवांनो, सरकारला नमवलं का? तर हो नमवलं. आणि कोणी नमवलं तर मराठी जनतेने नमवलं. आणि हा फक्त आम्ही तुमच्या वतीने संघर्ष करत होतो आणि त्यामुळे आनंद सुद्धा तुम्हाला साजरा करायचा आहे. आम्ही फक्त मेळाव्याचे आयोजक आहोत, बाकी जल्लोष तुम्हाला करायचा आहे, असं एक पत्रक आहे ते संजय राऊतांनी ट्विट केलंय. आणि सर्व मराठी जनांना जे ते वाजत गाजत जल्लोषात उधळ करत या, आम्ही वाट बघतोय असे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या वतीने एकत्रित महाराष्ट्राच्या जनतेला ते आवाहन करण्यात येत आहे. पाच तारखेला जो विजयी उत्सव मेळावा साजरा होणार आहे त्यासाठी महाराष्ट्रातील जनतेला हे ते संजय राऊतांनी ट्विट करत आवाहन केलंय की महाराष्ट्रातल्या जनतेने या ठिकाणी आवर्जून यायचंय.
निश्चित, धन्यवाद महेंद्र आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
अंकिता.